दुसरं तिसरं कोणी नाही, आई गेलेली आहे. असं म्हणतात जगात एवढी ताकद नाही जेवढी आईच्या मातृत्वात आहे, जगात एवढं प्रेम नाही जेवढं आईच्या अंतःकरणात आहे, आणि जगात एवढी ममता नाही जेवढी आईच्या हृदयात आहे. म्हणून तर असं म्हणतात, जगी माऊली सारिखे कोण आहे. मला सांगा, आईसारखं जगामध्ये आपल्यावरती प्रेम दुसरं कोण करू शकतं का? जगी माऊली सारिखे कोण आहे, जिचे जन्मांतरीचे ऋण आहे, असे ऋण आहे जया व्याज नाही, ऋणाविन त्या जीवना साज नाही. आपण लाखो रुपये कमवा, धन कमवा, पण आईच्या कष्टाशिवाय आपला जीवन सुखकारी होऊ शकत नाही. आज हे शेळके कुटुंब समाजामध्ये विकसित आहे आणि ते कशामुळे, तर आई वडिलांनी केलेल्या संस्कारामुळे. लक्षात ठेवा, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धन्य माता पिता तयाचिया. कोणाचिया? जो आपुलिया हिता जागता. लक्षात घ्या, ज्याला कळालं की कलियुगामध्ये परमार्थ कसा करायचा आहे, ज्याला कळालं की इथे आई बापाच्या सेवेनं उद्धार आहे, ज्याला कळालं की इथपर्यंत मनुष्य मनुष्य प्राणी मात्राची सेवा केली जाते, ज्याला कळालं की इथे भगवंताच्या नामचिंतनाची गरज आहे, असा जाणता असा जागता निश्चितच इथून उद्धारेल. संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, देहाचे गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणून धनंजया जिया परी. जन्माला आला तो जाणार आहे, हे जरी माहीत असलं तरी काही प्रसंगी आम्हाला त्याची जाणीव राहत नाही. हे पहा, मुळातच आपण भगवंताचे कोण आहोत? वैरी, शत्रू. मुळातच आपण त्याचे दास आहोत. लक्षात ठेवा, भगवान परमात्म्याचे आपण मुळातच दास आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जे मनुष्य जात देखे मनुष्य जात सकळ, मनुष्य जात म्हटलं एक दोघं नाही, देखे मनुष्य जात सकळ आणि स्वभावता भजनशील. काय म्हटले? इथे प्रत्येक प्राणी मात्रा त्याचा दास आहे. लक्षात ठेवा, त्याचं दास्यत्वच आपल्याला करायचंय. पण विषयरूपी चिखल अंगावरती पडल्यामुळे माणसाला याची जाणीव राहिलेली नाही. त्यामुळे सध्याच्या काळात या माध्यमातून संत विचाराची गरज आहे. काही लोक म्हणतात, ताई कशाला कीर्तन, कशाला प्रवचन, कशाला भजन, काय होतं यानं. काही काही प्रसंगी लोक वेड्यात काढतात, काय उपयोग आहे या सगळ्याचा, आम्ही मानत नाही. गेलेला व्यक्ती गेला, मग त्या पाठीमागे हा सगळा पसारा घालण्यात काय अर्थ आहे? पसारा समाजात दोन प्रकारची माणसं आहेत, आस्तिक आणि नास्तिक. दोन वर्ग आपल्याला पाहायला मिळतात, एक मानणारा आणि एक न मानणारा. मानणारी इथपर्यंत उपस्थित आहेत, न मानणारी ऐकून घेत नाही. ते आम्हाला म्हणतात तुम्हाला काही कामं नाहीत का? आता आपल्याकडे सहसा असं कानोकानी आम्ही ऐकलं की मांजर आडवी गेली तर चार पावलं मागं जा. आता मांजर आडवी गेल्यानंतर चार पावलं कितपत मागं जावं कितपत बरोबर आहे मला माहित नाही, परंतु ही अशी नकारात नकारात्मक विचारांची, नास्तिक विचारांची लोक जर आपल्याला सकाळी सकाळी आडवी गेली तर मात्र हमखास मागं चालत जा. अहो एवढी विचित्र राहतात, घडणारं काम घडू देत नाही. ही नकारात्मक वृत्ती आहे. मग ते परमार्थ करणाऱ्याला आडवी येतात, काय उपयोग आहे, कशासाठी? एक जण मला म्हणला कुठे तुमचा देव? म्हणलं आमचा सर्वा घटी राम देहा देही एक. अरे बाबा आमचा आणि तुमचा असं आपण करू नका, त्याची रूपता भिन्न भिन्न आहे पण अस्तित्व एक आहे. लक्षात आलं का? त्याचं रूप भिन्न आहे पण अस्तित्व असं म्हणू नको. नाही नाही म्हणला पण कुठे तुमचा देव आणि काय करतो देव? म्हटलं हे दादा, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, काय करतो म्हणून विचारू नको, सगळं करता धरता. चाले हे शरीर कोणाची आसते, कोण बोलविते हरी वीण. चाले हे शरीर कोणाची आसते, कोण बोलविते हरी वीण. चाले हे शरीर कोणाची आसते, कोण बोलविते हरी वीण. बाकी कुठे का जाईना, हे टाइम आलं पाहिजे. देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. लक्षात ठेवा, अख्ख्या जगाला चुका पण या चिंतनाला चुकू नका. आणि माणूस मुळात तेच विसरून जातो ज्याच्याकरिता जन्माला आला. देवे दिला देह, काही म्हणते भोजना गोमटा. अहो ते सकाळचं खाते, दुपारचं खाते, संध्याकाळी खाते. काही प्रसंगी लोकांना भूक लागत नाही म्हणून गोळ्या खाते, आणि काही लोक जेवल्यानंतर खाल्लेलं पचावं म्हणून परत. इतकी विचित्र अवस्था आहे. अहो पण कशासाठी दिला भजना गोमटा, पण तोया झाला फाटा. त्यासाठी संत विचाराची गरज आहे. नाही नाही म्हणला, पण काय करतो देव, काय केलं त्यानं? म्हटलं ए दादा असं म्हणू नको, करता धरता तो आहे. देता देव विता नेता नेव विता तेथे याची सत्ता काय आहे. अरे असं काय करतो, सर्व काही करता धरता. नाही नाही नाही, काय केलं ते सांगा. अरे बाबा काय नाही केलं, काय केलं ते सांगा. वैताग आला, म्हणलं कोरोनाच्या काळात शेजारच्याला नेलं तुला ठेवलं, हे काय कमी केलं? अहो हे चालवतंय ते तरी कमी आहे का? हे जगवतंय ते तरी कमी आहे का? इथपर्यंत हे कीर्तन उत्सव घडणं अनंत जन्माचं पुण्य आणि त्याची कृपा आहे. मला सांगा, त्याची कृपा असल्याशिवाय आपण इथं बसलोय का? काही लोक म्हणतात ताई मी स्वतःच्या शरीरानं, स्वतःच्या इंद्रियानं, स्वतःच्या देहानं चालत आलो, कोणी मला आणलं? अहो जरी आपण करता दिसत असलो तरी ही कोणाच्या अधीन आहे? अधीन कोणाच्या आहे? कोणाच्या विचाराने, कोणाचा अंश आहे, कोणाचा दास आहे, हे लक्षात आलं पाहिजे. आपण रेल्वे गाडी पाहिली आहे सगळ्यांनी. आजी रेल्वे गाडी, रेल्वे कशावरून चालते? रुळावरून चालते बाबा. आणि रुळावरून चालत असताना रेल्वेला चालवणारा स्वतंत्र ड्रायव्हर असतो, असतो की नाही रेल्वेला चालवणारा? पण एक दिवस त्या रेल्वे ड्रायव्हरच्या मनात विचार आला बाबा की भरपूर दिवस आता आपण रेल्वे रुळावरून चालवली, आता झालाय बऱ्यापैकी हायवे, हम्म आंबेजोगाईचा म्हणा, आता हे थोडस होता मध्ये खराब चालू आहे का, पण आता जो रस्ता चांगला झालाय म्हणजे डांबरी रोड चांगले झालेत, आता रेल्वे रुळावरून भरपूर पळवली, आता जरा डांबरी रोडवरून येऊ शकतो का? का तो ड्रायव्हर आहे, तो नेऊ शकतो ना? नाही नेऊ शकत. असं तरी करा, नाही तर असं तरी करा, टेन्शन नाही. वक्त्याला प्रतिसाद देणं हे श्रोत्याचं आद्य कर्तव्य. एवढी तर अपेक्षा मी निश्चित करू शकते की नाही? हे डांबरी रोडवरून तो नेऊ शकतो का? तो ड्रायव्हर आहे तरी पण नेऊ शकत नाही, कारण जरी स्टेअरिंग त्याच्या हातामध्ये असलं तरी रेल्वे ही रुळाच्या अधीन आहे. तसं तुम्ही आम्ही जरी कर्म करताना दिसत असलो तरी प्रपंच म्हणा, देह म्हणा, हा त्याच्या अधीन आहे. विठाला विठाला.
आणि म्हणून याची जाणीव संतांना आहे, म्हणून संत भगवंताकडे जातात. ते तुम्हा आम्हाजवळ विनंती, प्रार्थना, मागणी जे काही असेल ते करत नाही. का? कारण संतांना माहित आहे हे जग आधीच भवरोगात गुंतलेले, हे जग आम्हाला उद्धारू शकत नाही. संतांना याचं ज्ञान आहे, पण तुम्हा आम्हाला याचं ज्ञान नाही. आपण रडायचं जरी झालं तरी जगाजवळ, हसायचं झालं तरी जगाजवळ. एक जण मोठमोठ्यानं चौकामध्ये रडत होता गावच्या. पाहिल्याबरोबर मी म्हणलं, दादा तुम्ही का रडताय मला माहित नाही, त्याचं कारण सुद्धा मी विचारणार नाही, पण रडायचं असेल तर इथं रडू नका, रडण्याची ही जागा नाही. रडायचं असेल तर आपल्या रोकडेश्वरी जवळ येऊन रडा, जे तुमचं दुःख समजून घेऊ शकते. जगही रडणार आणि तुम्ही रडणार, डोळे पुसणार कोण? जगही या रोगामध्ये गुंतलेले आहे, आपणही तिथे जाऊ, समान अवस्था आहे, उद्धारणार कोण? कुणाजवळ आपण प्रार्थना करणार? जगाजवळ? जे आधीच दुःखात ते आपल्याला सुख काय देतील? जे आधीच टेन्शन मध्ये ते आपल्याला काय सोडवतील? जे आधीच भवरोगात गुंतलेले ते आपल्याला काय यातून बाहेर काढतील? माझा उद्देश कळाला का तुम्हाला? आपण कुणाजवळ प्रार्थना करणार? या समाजाजवळ? अहो ही लोक आहेत, हा समाज आहे. एकाच्या घरात जातो, दुसऱ्याचा चिवडा खातो, तिसऱ्याच्या गाडीत बसून चौथ्याला निवडून देतो. तुमच्या रुसले का काय? तुम्ही हसाना झाले, बोलाना झाले काय? हे बा, या समाजाकडून आपण उद्धाराची अपेक्षा ठेवू नका, कारण सगळी इथे समान दुःखाचे. प्रसंग फक्त असा आहे, काही लोकांना या काळात सुख असेल, काही लोकांना दुःख असेल. सुखाचा आणि दुःखाचा काळवेळात फरक असेल, पण सुख दुःख प्रत्येकाला आहे. जगी ऐसा सुखी सर्व सुख प्राप्त केलेला मनुष्य या प्रपंचात नाही. कारण संत सांगतात, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार. आजी, दोन मित्र होते, दोन मित्र, पण गावामध्ये सप्ताह पारायण सुरू झालं की ते दोघेच्या दोघे गावच्या बाहेर असायचे. का बरं? त्यांना कीर्तन भजन आवडत नव्हतं, अशातला भाग नाही, आवडायचं, पण त्यांचा एक प्रॉब्लेम होता. ऐकताय ना तुम्ही? त्यांचा एक प्रॉब्लेम होता, कीर्तनाला बसले की त्यांना झोप लागायची. असा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम झालेला आहे तसा. काही काहींना तर घरी झोप लागत नाही, ते शोधत राहते कुठं नऊ ते अकरा दिसतंय का कीर्तन कोणत्या गावात, ते म्हणते कीर्तनात बसलं की शांत झोप लागते. हे काय झोपेचं ठिकाण आहे?
ते जागा ठरवून राहते आपली इथे. ती सुरुवातीच्या ज्ञानेश्वर माऊलीपासून शेवटच्या ज्ञानेश्वर माऊलीपर्यंत हलतच नाही, समाधी लावल्यागत बसत राहते. चला आता या दोघांचा काय प्रॉब्लेम होता, कीर्तनाला बसलं की झोप यायची म्हणून ते सप्त्यात येतच नव्हते. पण नेमकं माझा बॅनर पाहिला, कीर्तनात नाव वाचलं, म्हणले आज नेहाताईंचं कीर्तन आहे, म्हणले जायलाच पाहिजे. दुसरा म्हणला बाबा तुला माहिती आहे ना आपला प्रॉब्लेम काय, कीर्तनाला बसलं की आपल्याला झोप येते, मध्ये मध्ये जास्त वाजू नका, कीर्तनाला बसले की आपल्याला झोप येते. अरे बाबा लोक नावं ठेवतील, महाराज हसतील. पहिला म्हणला तू टेन्शन घेऊ नको, आज आपण कीर्तनाला नेहाताईंच्या जायचं आणि असं नाही मागं बसायचं, सगळ्यात पुढे बसायचं. अरे बाबा पण झोप आली तर ऐकून घे, आज आपण कीर्तनाला जायचं, दोघंही शेजारी बसायचं आणि पुढे बसायचं. पण लक्षात ठेव, मला झोप आली की तू जाग करायचं आणि तुला झोप आली की जमलं का? अशा कारणानं दोघांनाही झोप येणार नाही ना, आपण दोघंही कीर्तन ऐकू जागे राहू. पटलं दुसऱ्याला, दोघ्या जणांनी ठरवलं, अगदी नटून थटून कीर्तनाला आले, आले बस पुढेच बसले आणि सुरुवातीची पंचपदी होते ना होते दोघंच्या दोघं डुकल्या खायला लागले. आता माझं उदाहरण संपलं, प्रश्न उरतो एकच, यातलं कोण कुणाला जाग करेल? आता ज्यांच्या भरोशावरती ते जागा राहायला आलत ते आधीच झोपून गेलं, आता जागा करणार कोण, हम्म उद्धारणार कोण, प्रश्न सोडवणार कोण? आपल्या समान दुःखाचे सगळे आहेत, पण संतांना याची जाणीव आहे. त्यामुळे संत जगाजवळ दुःखही सांगत नाही, जगाजवळ काही मागतही नाही. मग इथे आजच्या अभंगाद्वारे प्रार्थनापूर्वक जी मागणी जगद्गुरु तुकोबाराय करतात ती कोणाला? भगवान परमात्म्याला. कोणत्या देवाला? जो धर्म रक्षा करणार आहे, काय जो धर्ममूर्ती आहे, अशा भगवंताला ज्याच्या हातामध्ये पाप आणि पुण्याचं माप आहे. अभंगाच्या प्रथम चरणात
धर्माचे तो मूर्ती, धर्माचे तो मूर्ती, धर्माचे तो मूर्ती, धर्माचे तो मूर्ती.
टाळी वाजवायची. इथे तेवढं टाळीची टाळाटाळ करत जाऊ नका, कारण इथे जर टाळीची टाळाटाळ झाली तर तिथं आपली टाळाटाळ झाल्याशिवाय राहणार नाही. संत जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पहिल्याच चरणामध्ये कोणत्या भगवंताकडे प्रार्थना, जो धर्ममूर्ती आहे. लक्षात ठेवा, धर्म रक्षण्याकरिता ज्याचा अवतार होतो आणि ज्याच्या आधारे धर्म टिकलेला आहे. कारण तुम्ही आम्ही सगळी प्राणी मात्र धर्माच्या आधारे जगतो, लक्षात ठेवा. सध्याच्या काळात फार धर्माची हानी होत चाललेली आहे, धर्म फार नष्ट होत चाललेला आहे. अशी प्रवृत्ती, अशी कृती समाजामध्ये वाईट प्रवृत्ती, वाईट कृती घडतात की ज्याने धर्माची हानी होते. पण निश्चितच शास्त्र सांगतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः. भगवान परमात्मा उत्तीर्ण होतात धर्म रक्षण्याकरिता. धर्म स्थापन करणारा जो देव आहे आणि ज्याच्या हातामध्ये पाप आणि पुण्याचं. लक्षात ठेवा, एखाद्या वेळी आपण जर सहज कर्म करायला गेलो, काही प्रसंगी चांगलं करायला गेलो तरी कधी कधी वाईट घडतं, आणि कधी कधी वाईट वृत्तीनं गेलो तरी म्हणा आपल्या डोक्यामध्ये हे नसतं, पण चांगलं करायला गेलं तरी वाईट होणं आणि वाईट करायला गेलं तरी चांगलं होणं हे ज्याच्या हातात आहे तो भगवान परमात्मा. विठ्ठल विठ्ठल. फक्त कर्म करणं, मग ते पापात्मक घडेल का पुण्यात्मक घडेल याचा हिशोब आपण नाही लावत बसायचा, ते त्याच्यावरती सोपावून द्यायचं. आपण फक्त काय करायचं, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आलं का लक्षात? कर्म करणं हेच माणसाचं काम आहे. बाकी ते चांगलं घडायचंय, पाप घडायचंय, पुण्य घडायचंय, ते पापात्मक की पुण्यात्मक, पाप पुण्य तुझे हाती. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, कारण त्यांना माहित आहे जगाजवळ उपयोग नाही, कारण जग सोडविना राजा देशीचा चौधरी अधिक सोयरी. हा, एकदा भली नाही, दोन दोन भली. तुमच्या लक्षात आलं का? दोन दोन भली का? कारण जग आपला उद्धार करत नाही. काही लोक म्हणतात, ताई आमची फार वाईट परिस्थिती होती. काय म्हणतात? आमची फार वाईट परिस्थिती होती, पण अमुक अमुक या माणसामुळे आपलं चांगलं झालं. आणि काही लोक म्हणतात, ताई आपलं चांगलं होतं, पण अमुक अमुक मुळे आमचं हा वाटोळं झालं, वाईट झालं. एवढी ताकद आहे जगामध्ये. अहो जग उद्धारूही शकत नाही आणि जग मारूही शकत नाही. हा समाज आहे. हा अंतकाळीचे नाही कोणी. काही लोकांना वाटतं हे जगच मला तारणार आहे, जगच मला उद्धारणार आहे, पण संत सांगतात, जन हे सुखाचे दिया घेतल्याचे. कोणी घरापर्यंत, कोणी दारापर्यंत, कोणी अंगणापर्यंत, कोणी स्मशानापर्यंत, तिथून पुढे टी टी यम यम.
टी टी एम एम म्हणजे तुमचं तुम्ही, माझं कोण कोणासाठी रडतं. लक्षात ठेवा, ही जुनी जाणती माणसं आहेत तोपर्यंत. एकदा का ही नवीन तरुण पिढी सुरू झाली सध्याच्या आधुनिक काळामध्ये, सध्याच्या वाढलेल्या टेक्नॉलॉजीमध्ये, सध्याच्या विज्ञान युगामध्ये भावनाहीन झालेला आहे माणूस. जशी जसा काळ बदलत गेला तशी माणसं बदलत गेली, तशी नाती बदलत गेली, तसं प्रेम बदलत गेलं, तशा वस्तू बदलत गेल्या आणि तसा परमार्थही बदलत गेला. पहा, तुम्ही आजही निरीक्षण केलं तुमच्या लक्षात येईल, जुनी माणसं कोपटात राहायची. कोपट म्हणजे ते काही वेळेस मातीचं घर असायचं, जुनी मातीची घरं आजही पाहायला मिळतात काही आपल्या गावामध्ये, की मातीची घरं असायची आणि माणसं सुद्धा मातीसारखीच होती. पण हळूहळू मातीवरती पाणी पडलं की माती विरघळते. माणसाची नाती सुद्धा मातीसारखी होती, पण विषयांची पाणी पडलं की माती सुद्धा विरघळू लागली, म्हणजे नाती सुद्धा विरघळू लागली. नंतर जमाना आला ॲल्युमिनियम स्टीलचा. सुरुवातीच्या काळात माणूस मातीच्या भांड्यात खायचा, मातीच्या घरात राहायचा, त्यामुळं माणसाची नाती सुद्धा मातीसारखी होती. पण पाणी पडलं की ती विरघळू लागलं. आता ॲल्युमिनियम स्टीलच्या भांड्यात खाऊ लागला, तशी नाती सुद्धा ॲल्युमिनियम स्टील सारखी. मध्यंतराच्या काळात पितळ होतं, पितळाच्या भांड्यात खाण्याचे बा, पितळाची भांडी, तांब्याची भांडी असायची. हा, तांब्याच्या भांड्यात खायचा, पितळाच्या भांड्यात खायचा, पण त्याचाही एक गुणधर्म आहे, त्याच्यावरती सुद्धा पाणी पडलं की ते लाल पडतं का, काळं पडतं ना, डाग पडतात ना तांब्याच्या भांड्यावरती, बरोबर ना, ते काळं पडतं. तशी माणसाच्या नात्यावरती सुद्धा विचारांचा काळेपणा येऊ लागला. काळ बदलला, नंतर ॲल्युमिनियम स्टील जर्मन आलं, आणि सध्याच्या काळात राहतोही काचेच्या घरात, खातोही काचेच्या भांड्यात, आणि नाती सुद्धा काचेसारखीच झाली कमकुवत. पडलं की बरं झालं तुम्ही बोलले. अहो तसंच झालं ना. आता आता माणसाला समोर समोर गाठ घेण्याची गरज नाही, नुसता कॉल केला नाही का मिस कॉल जरी गेला तरी माणूस म्हणतो त्याचा ना आपला विषय संपला. अरे बाबा, पण झालं काय ते तर सविस्तर ऐकून घे. विश्वास राहिला का नात्यांमध्ये? काचेप्रमाणे नाती झाली. काळ बदलला, माणसं बदलत गेली. सध्याच्या काळामध्ये जीवन जगत असताना या जुन्या जाणत्या माणसांच्या विचारांची गरज आहे. खऱ्या अर्थानं आज जुनी माणसं म्हणजे ग्रंथातल्या एका एका पानासारखी आहेत. जसं एखाद्या पुस्तकातलं ग्रंथातलं पान जर गळालं तर अख्ख्या ग्रंथाचा पुस्तकाचा सार लागत नाही, तशी ही माणसं जशी समाजातून निघून चाललीत, आता समाजही अस्थिर झालेला आहे. त्यासाठी एक संत विचाराची गरज आहे. जग उद्धारणार नाही, उद्धारण्याची ताकद तुका म्हणे तुला सोडविना कोणी, आणि एका चक्रपाणी वाचून या.
वाचून.
जगाकडे तुम्ही काही मागाल ते जग व्याजासकट, दहा रुपये घ्या ते व्याज लावते. पण भगवान परमात्मा आपली आई आहे, निश्चित धर्म रक्षिणारा आहे. संतांना याचं ज्ञान आहे. आणि आईला लेकराचं कधी ओझं वाटतं का? कधी वाटतं का? माझ्या बाळाचं चांगलं व्हावं जगाला वाटतं का? शेजाऱ्यांना, पाहुण्या रावळ्यांना? नाही नाही नाही. लेकुराचे हित वाहे माहू. आईला वाटतं तसे संत आणि भगवंत आपली आई आहे. त्यामुळे आपलं हित आणि अहित हे फक्त त्यांनाच कळतं, म्हणून संत भगवंताजवळ जातात. आलं का लक्षामध्ये? बाबा तू आमचा उद्धार करून घेणारा, तू धर्म रक्षिणारा आहे. आता सगळ्यात महत्वाचा विषय, धर्म म्हणजे काय? आज माणसाची माणुसकी सोडून वागतात तो अधर्म आहे. आणि माणसाचं दुःख सुख समजून एकमेकांच्या विचाराने जगणं तो धर्म आहे. आपला, तुमचा आणि माझा काही वेगळा धर्म आहे का? अहो इथे प्रत्येकाचा एक धर्म कोणता? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, कुणाना व्यर्थ शिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो बोला.